तर जय शिवराय मंडळी, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेलो आहे मोरगिरी किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. तर आत्ता वाजलेले आहे दुपारचे 12:15. तर आता मी ट्रेकला चालू करतो आहे. आत्ताच मी किल्ले तुंग करून आलो आहे आणि आपण आता मोरगिरीला सुरुवात करतो आहे. मोरगिरी किल्ल्याचं बेस्ट विलेज हे जांभुळणे गाव आहे. तुम्ही जर मॅपवर Morgiri Fort टाकलं तर तो रस्ता तुम्हाला तिकडे जंगलात घेऊन जातो. तुम्ही मॅपवर Morgiri Fort बेस असं टाका, तो रस्ता योग्य आहे. तो तुम्हाला मोरगिरी फोर्टच्या खाली पार्किंगपर्यंत, त्या हॉटेलपर्यंत घेऊन येईल. तिथून पुढे तुम्हाला ट्रेक करत करत वरती जायचं आहे. तर चला, आता मी ट्रेकला सुरुवात केली. आपल्याला पूर्ण या जंगलातून वाटा शोधत शोधत किल्ल्यावरती जायचं आहे. वरती जास्त काही पाहण्यासारखं नाही आहे. पाण्याचे टाके वगैरे आहे, हे मंदिर आहे. तर चला आपण वरती जाऊयात आता. मोरगिरी किल्ला हा समुद्रसपाटीपासून 3010 फूट उंचीवर आहे. मोरगिरी किल्ल्याचं बेस विलेज आहे जांभुळणे गाव, म्हणजेच कातकरवाडी पण म्हणतात. गडावरती गावकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे वरती एक पाण्याचं टाकं आहे, जाकमाता मंदिर आहे असं गावकऱ्यांनी सांगितलं आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे वरती एक देवीचं मंदिर आहे आणि काही पाण्याचे टाके वगैरे पाहायला मिळतील असं गावकऱ्यांनी सांगितले. तर चला आपण वरती जाऊन पाहूयात आपल्याला काय काय पाहायला मिळतंय ते. आपल्याला एक सोबती आहे वरती जाण्यासाठी. मोरगिरी किल्ल्याचा वापर हा घाटमाथ्यांवर व घाटमार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जायचा. असंही सांगितलं जातं की मोरगिरी किल्ल्याचा वापर हा लेण्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा. ज्या आपल्या लेण्या आहेत, भाजे लेणी, कार्ला लेणी, बेडसे लेणी, या लेण्यांवर लक्ष ठेवण्यासाठीही या किल्ल्यांचा वापर केला जायचा. त्यात तुंग येतो, तिकोना येतो, मोरगिरी पण येतो. वरती एक विस्तीर्ण पठार असं दिसतंय आपल्याला. तर मोरगिरी किल्ल्यावरून आपल्याला तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर, कोरीगड असे हे किल्ले पाहायला मिळतात काही. तर आपल्याला कोणते कोणते किल्ले पाहायला मिळतात आपण वरती जाऊयात आणि आपण पाहूयात आपल्याला कोणते कोणते किल्ले पाहायला मिळतात.
गडावर जाण्यासाठी ही पाऊलवाट दिसते, खूप छोटी पाऊलवाट आहे. हा अपरिचित किल्ला आहे, खूप जणांना माहीत पण नाही हा किल्ला. लोक तुंग तिकोना करून तसेच जातात. तुंग तिकोनाजवळच असलेला 4-5 किलोमीटर अंतरावरती असलेला हा मोरगिरी किल्ला आहे. पावसाळ्यात ही वाट दिसत पण नसेल, इतकी छोटी वाट आहे. गडावर जाताना झाडांना ठिकठिकाणी असे दिशादर्शक लावलेले आहेत, त्यामुळे थोडं रस्ता चुकण्याचे चान्सेस थोडे कमी आहेत, त्यामुळे रस्ता भटकू नाही शकत कोणीही. समोर दिसतोय तिकडे आहे मोरगिरी किल्ला, आपल्याला तिकडे जायचं आहे. तुम्ही बघू शकता या बाजूला विस्तीर्ण असं जंगल दिसतंय चौबाजूनी. आपण आता या पठारावर पोहोचलेलो आहे. पठारासारखी जागा आहे मोकळी, त्या जागेवर आपण येऊन पोहोचलेलो आहे सध्या. बराच वेळ चालल्यानंतर आपण या ठिकाणी येऊन पोहोचतो, ज्या ठिकाणी आपली राजमुद्रा आपल्याला पाहायला मिळते आणि त्या शेजारी आपला भगवा फडकत आहे. खूप छान वाटतं हे पाहण्यासारखं आहे. पण आता आपल्याला अजून खूप वरती जायचं आहे, त्यामुळे इथं जास्त वेळ न घालवता आपण पटकन पुढे जाऊयात. तर चला, तुम्ही राजमुद्रा आणि याच्या भगव्याजवळ येऊन पोहोचतात तेव्हा तुम्हाला एक सरळ पुढे जाणारा रस्ता दिसतो, पण त्या रस्त्याने तुम्ही न जाता तुम्हाला या ठिकाणी इकडे जायचं आहे, इकडे मार्ग दाखवलेला आहे, इथून वरती जायचं आहे. या ठिकाणी सुद्धा बोर्ड लावलेले आहे किल्ले मोरगिरी. आपल्याला चकाव बसतो कारण पुढेही एक पाऊलवाट अशी समोर पुढे जाते, त्यामुळे आपण त्या बाजूला जाऊ शकतो. त्यामुळे तिकडं न जाता तुम्हाला या बाजूला इथून वरती जायचं आहे. या ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता चढण्यासाठी काही पायऱ्या वगैरे काहीच नाही आणि आपण असं चढू शकत नाही, त्यामुळे या ठिकाणी दोर लावलेला आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहू शकता चढण्यासाठी धरण्यासाठी काहीच नाही, फक्त या दोराच्या साहाय्याने आपल्याला वरती जायचं आहे. तर चला, आता धुकं पसरायला सुरुवात झालेली आहे कारण पावसाला थोडी थोडी सुरुवात झाली, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर जावं लागेल. या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय आणि आपल्याला पुढे एक मंदिर दिसतंय. चला आपण आता ते मंदिर पाहूयात, ते देवीचं मंदिर आहे. तर चला आपण पाहूयात ते मंदिर आता. या ठिकाणी एक रोप दिलेला आहे वरती चढण्यासाठी, कारण या ठिकाणी पायऱ्या वगैरे नाही आणि खाली खूप या कडेला डायरेक्टली कडा आहे, त्यामुळे ठिकठिकाणी अशा दोऱ्या, त्या ठिकाणी एक शिडी दिसते आपल्याला. असं वरती जाण्यासाठी खूप असे मार्ग आहेत. कडेकडेने आपण या ठिकाणी पुढे आल्यानंतर आपल्याला एक मंदिर पाहायला मिळतं. या ठिकाणी लिहिलेलं आई जागमाता, हे त्यांचं ग्रामदैवत असावं. लेणीतील म्हणजेच गुहेतील एक मंदिर आहे देवीचं आणि त्यालाच खेटून एक पाण्याचं टाकं दिसते आपल्याला. आणि या ठिकाणाहून वरती जाण्यासाठी एक शिडी केलेली आहे, या ठिकाणाहून आपल्याला वरती जायचं आहे. तर चला, शिडीने आपल्याला या कडेकडेने आपल्याला वरती गडावरती जायचं आहे. तर चला या कडेकडेने वरती जाऊयात आपण. किल्ल्यावरती आल्यानंतर इथे एक ध्वजासाठी एक खांब दिसतोय, पण त्यावरती ध्वज तर नाही आता सध्या. वारं वगैरे असेल त्यामुळे खाली पडलेला असेल ध्वज निघून. वरती काहीच नाही, पूर्ण असं पठार आहे. बाकी वरती पाहण्यासारखं तर अजिबात काय वाटत तर नाही, तरी आपण पाहूयात काय असेल तर वरती. हे एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय, अजून तर काही नाही पाहिलं, अजून पाहूयात अजून काय असेल तर. ह्याच पाण्याच्या बाजूला एक छोटंसं पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी एक आणि या ठिकाणी एक, असे दोन पाण्याचे टाके पाहायला मिळतात आपल्याला.
या ठिकाणचे दोन पाण्याचे टाके पाहून आत्ता झालेत आपले. तर पाण्याचे टाके पाहून झाल्यानंतर आपण आता परत खाली जाऊयात. खालच्या दिशेने आता वाटचाल सुरू करूयात. आता वरती काही नाही, पावसाचं वातावरण होण्याआधी आपल्याला खाली पोचायचे. जास्त पाऊस आल्यानंतर या ठिकाणी खूप पवडे नाले वाहतात, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर खाली पोचायचे. तर मी आता मोरगिरी किल्ला उतरून खाली आलेलो आहे. माझा मोरगिरी किल्ल्याचा ट्रेक हा कंप्लीट झाला आहे. तुम्हाला मी व्हिडिओ शेवटी एवढं सांगेल, जर तुम्ही मोरगिरी किल्ल्याचा ट्रेक जर करणार असाल तर सोबत कोणाला तरी घेऊन या किंवा रस्ते पाहून या येतानाच, कारण आतमध्ये गेल्यानंतर खूप घनदाट जंगल आहे, त्यामुळे रस्त्यांची हुकाचूक होते. त्यामुळे तुम्ही येतानाच रस्ते पाहून या, ही तुम्हाला मी विनंती करतो. तर चला या व्हिडिओचा आता शेवट करूयात आपण. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.